साईकमल फर्निचरमध्ये खास गणेशोत्सवानिमित्तानं सुरू झालाय सोफा महोत्सव. सात ते सतरा सप्टेंबर कालावधीत सोफा खरेदी करा आणि वीस ते तीस टक्केपर्यंत डिस्काउंट मिळवा. विविध प्रकारचे आकर्षक आणि घरगुती सोफा सेट सवलतीच्या दरात, तसेच घरगुती फर्निचरही उपलब्ध. या बघा, खात्री करा आणि मगच खरेदी करा. ठिकाण साईकमल फर्निचर मॉल, वसंत लाउंज समोर, संगमनेर. अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सत्तेचाळीस सदोतीस त्रेपन्न. भाजपा सरकारवर टीका करणारे पोस्टर श्रीगोंद्याच्या मुख्य चौकामध्ये लावण्यात आले असून या पोस्टरची तालुकाभर चर्चा होतीये. या पोस्टरवर जीएसटी पासून महागाई संदर्भातील अनेक मुद्द्यांचा उल्लेख केला गेलाय.
श्रीगोंदा शहरामध्ये काही ठराविक चौकामध्ये भाजपा विरोधात काही बॅनर लावण्यात आलेले आहेत. हे बॅनर रात्रीतून लावण्यात आहे आलेले असून ते कुणी लावलेत हे स्पष्ट झालं नाही. मात्र या बॅनरवरती लिहिलं आहे, खिशात शिल्लक उरेना, आता करू खर्चावर चर्चा. आता याच्यामध्ये गॅस सिलेंडर असेल, पेट्रोल असेल, डिझेल असेल, या संदर्भात दरवाढीचे महागाईची टक्केवारी कशा प्रमाणात वाढली याचा उल्लेख केला आहे. मात्र तूर, ज्वारी, गहू, तांदूळ, सोयाबीन, सोयाबीन तेल, दूध हे मात्र शेतकऱ्यांचं उत्पादन असतानाही ह्या बोर्डवर याला स्थान मिळाल्यामुळे लोकांमध्येही वेगळी चर्चा इथे आपल्याला पाहायला मिळत आहेत. सर्वसाधारणपणे गरिबांकडनं अठरा टक्के, अठ्ठावीस टक्के अशा प्रकारचे जी एस टी आकारले जाते. मात्र तीच जी एस टी श्रीमंतांकडने दीड टक्क्यापासून ते पाच टक्क्यापर्यंत आकारण्यात येत आहे. अशा प्रकारचे बॅनर विविध चौकात लावल्यामुळे श्रीगोंदा शहरामध्ये व तालुक्यांमध्ये चर्चेला उधाण आलेलं आहे. नेमके बॅनर कोणी लावलेत, काय लावलेत हे अद्याप स्पष्ट झाले नाही.
यामध्ये सामान्यांना लागणाऱ्या वस्तूंवर अधिक तर श्रीमंतांच्या वापरातील वस्तूंवर कमी जीएसटी आकारला जातोय असं म्हटलंय. त्यासोबतच वाढत्या महागाई संदर्भात सत्ताधाऱ्यांना लक्ष्य करण्यात आलं असल्याचंही पाहायला मिळतंय. शहराच्या मुख्य चौकामध्ये असे फलक लावल्यामुळे चर्चांना उधाण आलंय. मात्र ते कुणी लावलेत या संदर्भात अजूनही उलगडा झाला नाहीये. तर यात दर्शवलेले दूध, गहू, ज्वारी, सोयाबीन तेल, तूर, तांदूळ यांचे वाढलेले दर दाखवले असून हे लावलेले पोस्टर नक्की शेतकरी विरोधात आहेत की भाजपा विरोधात अशीही शंका उपस्थित होतीये. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda. Thane, Mumbai, Kolhapur, Kalyan नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले एक ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क नव्वद ब्याऐंशी शहाऐंशी एक्क्याण्णव एक्केचाळीस.